मतदार बंधू भगिनींना एक सांगू इच्छितो की भयमुक्त म्हसवड पहिले ठेवलं पाहिजे आपल्याला. आम्ही बी देशमुख साहेब मंत्री होतो, पण कधी असा आव आणला नव्हता. मी मिनिस्टर झाल्यानंतर साडेबारा हजार कोटीची कामं एका वर्षात केलेली आहेत, पण ती महादेव जानकरच्या बापाच्या घरची नाही आणली, पळसवड्यातनं नाही आणली, तुमच्या जनतेच्या टॅक्समधनं झालेली आहेत. एखादा मंत्री, खासदार किंवा आमदार काम करतो तेव्हा ती त्याच्या बापाच्या घरचं पैसे नसतात. We are the trustee of the people. आम्ही ट्रस्टी असतो जनतेचं. तुम्ही जनतेनं आम्हाला निवडून दिलं असतं, प्रतिनिधी आम्ही असतो. मी केलं, मी केलं, मी केलं. महादेव जानकर तुझ्या बापाचं पैसे नाही, मंत्री होत असतो महाराष्ट्राचा. म्हणून पहिल्या झुटला मतदार बंधूंनो लक्षात ठेवा, जो आमदार, खासदार, नगरसेवक असेल, नगराध्यक्ष असेल, त्याची जमीन विकून तुमचं रस्ता करत नाही, जमीन विकून पाणी आणत नाही, जमीन विकून पूल बांधत नाही. तुमच्या टॅक्समधनं पैसा येतो, तो पैसा राज्य सरकार आणि केंद्र सरकार देत असतो. देशमुख साहेब, you are the dictator, we are the law maker and you are the law implementer. Law maker and law इम्प्लिमेंटरची भूमिका असते. म्हणून जनतेने हे लक्षात ठेवलं पाहिजे की कोणीही आमदार, खासदार असू द्या, त्याच्या बापाच्या घरचा पैसा नसतो, तो तुमच्या खिशातला पैसा असतो. हे जोपर्यंत तुम्हाला समजणार नाही तोपर्यंत भलं होणार नाही. देशमुख साहेब, मी देवळला गेलो, लोणावळ्याला गेलो, मी हा रस्ता केला, मी ते केला, तुझ्या बापाच्या घरचं पैसे आहेत का? मी एम आय डी सी आणली दिल्लीला. ही एम आय डी सीचं पहिलं प्रपोजल माझं आहे, महादेव जानकरचं साहेब. मी पंतप्रधानापाशी बसल्यानंतर एनडीएचा घटक म्हणून, मी कुठल्या पक्षाचा म्हणून नाही अभय, एनडीएचा घटक म्हणून बसलो होतो. तो बँगलोर कॉरिडॉरचा पहिला प्रस्ताव महादेव जानकरनं मांडला होता. ती एम आय डी सी अजून झालेली नाही. एम आय डी सी पाण्याच्या बजेटबद्दल देशमुख साहेब, गिरीश महाजनला मी सांगितलं आणि काय सांगितलं, मी ज्या तालुक्यातून येतोय तिथं आम्हाला दुष्काळ आहे, पाणी प्यायला नाही. त्या जळगावचा दूधसंघ मी दिला आणि साडेबारा हजार कोटी योजनेचं पाणी मंजूर करून घेतलं. पण महादेव जानकर कधीही क्रेडिट घेणार नाही. म्हणून माझ्या जनतेला मी सांगू शकतो, आई किती काळी असली तर ती आई असती, हेमामालिनी दिसायला चांगली असली तर आई होत नाही. याचा विचार आपण मंडळींनी करावा. मला मान माहीत आहे, म्हसवड माझं गाव आहे. माझी डेड बॉडी कुठं जरी मेलं तर म्हसवडवरूनच जाणार आहे अँब्युलन्स. त्यामुळं आईचं प्रेम हे मुलालाच कळतं, दुसऱ्याने येऊन आईच्या प्रेमाचं सांगणं करू नये. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, आज मी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादाचं अभिनंदन करीन, पवार साहेबांचं अभिनंदन करीन, एवढंच नाही तर शिवसेनेचं एकनाथ शिंदे साहेबांचं अभिनंदन करीन. जे ज्या पक्षाची सर्वांचं मिळून, मी देशमुख साहेबांना सांगितलं मला एखादी जागा कमी द्या, पण सर्वांनी एकत्र या. त्यात अनिलचा वाटा, अभयचा वाटा, देशमुख साहेबाचा वाटा, देशमुख आपले रणजित देशमुखचा वाटा आहे, सर्वांचा वाटा आहे. आम्ही एक एक माणसं करून एकत्र आणली. आमचे उमेदवार बघितलं तर एक बी गांजाखोर, टॅक्साखोर, चोर, वाळू चोर कोण नसेल बाया.
सारी बुद्धिजीवी माणसं आहेत, अतिशय चांगले आहेत. राजघराण्याला एक प्रतिष्ठा आहे. ह्या राजानं राज्य केलेलं आहे. त्या राजघराण्याबद्दल देखील आपण देखील बोलणं हे आपण बरोबर नाही. आपलीच उंची आपण खरी घालवतोय. आपली कुवत काय, आपण काय केलं पाहिजे याचं चिंतन आणि मनन करावं. अरे मिनिस्टरी येती जाती, मिनिस्ट्री जास्त काय नाही. मी बी एक दिवस मिनिस्टर होतो आणि भावी मिनिस्टर म्हणून देखील तुमच्याकडे येणार आहे. तुम्ही काळजी करू नका. असला गर्व आणि माज बरोबर नाही. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही घाबरू नका. जशास तसं उत्तर देण्यासाठी महादेव जानकर सक्षम आहे. टिट फॉर टॅटला आम्ही तयार असतो. तुम्ही तिकून आला तर आम्ही मोकळं जाणार नाही साहेब. आम्ही मुळात म्हणजे शांत बुद्धीची माणसं आहे. डोक्यावर बर्फ, तोंडात साखर आणि पायात भिंगरी हे आमच्या यशाचं उद्दिष्ट आहे. पण तुम्ही आम्हाला दगड मारायचा प्रयत्न केला तर जाऊन पाणी सुद्धा पिऊन देणार नाही. त्याचं नाव महादेव जानकर आहे. नागाची औलाद आहे, पाणी पिऊन देणार नाही. तुम्ही चांगल्या मार्गाने चला, आम्ही स्वागत करू. पण तुम्ही धमकवायची भाषा केली, धमकीला उत्तर धमकीनं दिलं जाईल, हेच मला ह्यातून सांगायचं आहे. पण घाबरू नका, तुम्ही सत्य ह्यानं चाला. टीका टिप्पणी आम्ही कधीच करणार नाही. आम्हाला ते जमत बी नाही, आम्ही तसली माणसं बी नाही. साहेब, मी मिनिस्टर होतो, कधीही पोलीस स्टेशनला फोन केला नाही. कधीही कलेक्टर ऑफ डीसीपीच्या डीपीडीसीच्या मिटिंगला पाण्याचा प्रश्न ज्यावेळेस म्हसवडचा आला त्यावेळेस कलेक्टर मॅडमला बसले आणि इथं सांगितलं इथल्या अधिकाऱ्यांनी की पाणी चार दिवसाला येते. तो मला एका आमच्या कार्यकर्त्यानं सांगितलं की इथं पंधरा दिवसाला पाणी येते. म्हणजे ह्या मॅडम ह्याला सस्पेंड करा आता लगेच दहा मिनिटात. त्या डीपीडीसीला मला वाटतं किशोर तो असशील बसायचा, मला माहीत आहे आम्हाला प्रशासन कसं चालवायचं ते. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही घाबरून जाऊ नका. मी आज मसाईबानूची वाडी केली, मासाळवाडी केली, तुम्हाला सांगतो उराकोंडी वस्ती केली, खान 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 खानापुऱ्यांची वस्ती केली, केवटेची वस्ती केली. लोक शंभर टक्के देशमुख साहेब तुमच्यावर आहेत. फक्त दबकून काय साहेब बाहेर ये नको, बाहेर ये नको. अरे म्हणलं काय मी एकटाच फिरतोय की म्हणून रात्री एकटाच, माझ्यावर काय नाही, एकटाच फिरतोय. ह्या लोकांना दहशतीत टाकण्याचं काम इथलं केलेलं आहे. आणि पहिल्या झोटला हे मला मोडायचं आहे. उद्यापासून आता मलाही महाराष्ट्रात दौरायचं आहे, पण तरी शेवटच्या दोन रात्र पट्ट्या बुलेट घेऊनच येत आहे. मी काय काळजी करू नका, थांबतच नाही, मी इथंच आहे. एखादी महाराष्ट्रातली माझी नगरपालिका गेली तरी चालेल, मी बी ठरवलंय. आणि मी एवढं लक्ष देऊन का सांगतो, मी अजूनपर्यंत लक्ष दिलं नव्हतं. दहा वर्ष देशमुख साहेब तुम्हालाच मतदान दिले, आई शपथ सांगतोय, मतदान तुम्हालाच दिलं. उमेदवार उभा केला नाही, परंतु दुर्दैव तुम्ही दोन हजारात गेला.
आणि कविता ताई माझ्यावर एवढी रागात झाली की म्हणजे मला आमदार नगरपालिकेची शिक्षा संधी करू की तुला, तू काय काळजी करतेस, देश ताब्यात आहे, राज्य आपल्या ताब्यात आहे. त्यामुळं झटकीनं ह्या मानेताईला तू निवडून आणण्याचा प्रयत्न कर. तुला पुन्हा देखील आम्ही चांगली संधी द्यायचा प्रयत्न करू. तुझा सारा राग माझ्यावरच आहे, पण असं न करता सर्वांना मी सांगू इच्छितो आणि म्हसवडकरांना सांगतो की म्हसवडचं नेतृत्व आपलं द्यायचा प्रयत्न करा. जातीपातीचं राजकारण करू नका. छत्रपती शिवाजी राजाच्या काळात सर्व समाजाची लोक होती. महात्मा फुलेनं देखील समतेचं आणि शेतकऱ्याचं असून लिहिलं, ते सर्व जनतेसाठी लिहिलं होतं. बाबासाहेबांना घटना नुसती दलितासाठी लिहिली नव्हती, ती या देशातल्या ब्राह्मणापासून सर्व समाजासाठी बाबासाहेबांनी लिहिलं होतं. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, मतदान नुसतं आपल्या उमेदवारापुरतं न होता अध्यक्षापासून पॅनॉल टू पॅनॉल मतदान करा, हीच मी नम्र विनंती आपल्यासाठी करण्यासाठी आलो या. का तर आमचा नगराध्यक्ष आपला असेल, नगरसेवक आपला असेल तर आम्हाला विकास करता येईल. ते म्हणतात की पैशाची काळजी करू नका, आम्ही सत्तेत असो अगर नसो, आम्ही चाललो तर प्रशासन धावतील, एवढी लायकी महादेव जानकरनं तयार केली, तुम्ही काळजी करू नका. आम्ही अजितदादाला सांगू, एकनाथ शिंदेला सांगू, ऐकते की थोडं तरी, हा एवढं काय नाही. आणि एनजीओ टाटा, बिर्ला, अंबानी, अंबानी त्यांच्या बाजूने असेल, टाटा तर आम्ही घेऊ की आमच्या बाजूने. टाटाच्या एनजीओ मधनही पैसा देता येतो की आम्हाला विकास करायला. त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका की आमचं डबल इंजिनचं सरकार आहे म्हणून सांगता, त्यांचं डबल इंजिन सरकार, आम्ही त्या सरकारमध्ये होतो, आम्हाला माहीत आहे काय आहे त्यांचं, किती चालतं, कुठं काय होतं ते चांगलं आम्हाला माहीत आहे. त्यामुळे फार पूर्ण सत्ता आहे असं काय ह्याच्यात राहायची काय भानगडीत पडू नका. आणि तुम्हा मंडळीला माझी विनंती आहे की हे आमचं पेनॉल टू पेनॉल आहे, ह्या सर्व राजमाने पेनॉल टोटल आमचं सिद्धनाथाच्या नावानं जी आघाडी केली आहे त्या आघाडीच्या मतदानाला तुम्ही मतदान द्यावं आणि विजयी करावं. तुमच्या विकासासाठी मी आम्ही कटिबद्ध असतो. आम्ही सर्व मंडळी, नेते मंडळी एवढा विश्वास देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय भारत.
न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.